बघण्यासाठी आणि फुल बाजार बघताय दादरमधलं फुल बाजार, फुल बाजार भव्य गर्दी आहे. मी Siddharth More यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. आज आपण दादर चैत्यभूमीला भेट देण्यासाठी आलो आहे. तयारी बघण्यासाठी आलो आहे. भरपूर तयारी झालेली आहे.
6 डिसेंबरची.
6 डिसेंबरची तयारी बघण्यासाठी आलो आहे.
चैत्यभूमीला आणि शिवाजी पार्कला.
शिवाजी पार्कला भेट देण्यासाठी आलो आहे.
तर चला.
चला बघायला जाऊया चैत्यभूमीची तयारी. हे बघा, चैत्यभूमीची तयारी चालली आहे. इथे बांबू बांधून तयार आहे लोकांचा, लोकही बांबू बांधून तयार आहे. आपल्या चॅनलचं पाहून तुम्हाला दाखवत आहे. फ्रेम बांधून तयार आहे. याच्यानंतर कसा लागणार 6 डिसेंबरच्या दिवशी. इथे बघा सांगारा लावून ठेवला आहे गेटचा. नंतर आपण चाललो आहे, आपण चैत्यभूमीला चाललो आहे. आपल्या समोरच आहे. पुन्हा कटावचं काम चालू आहे. कटावची कामं होणार काही दिवसात. चला जाऊया आतमध्ये जा. बघ ते आजूबाजूला कटाव आणि संविधानचं पण कटाव लागलेत. ते बघा इथे सर्व कटाव लागायला लागलेत. आता काही दिवस बाकी आहे तयारी 6 डिसेंबर. काही काही ठिकाणी तयारी बांबू बांधून तयार आहे. ही रांग आहे, ते रांगेतून पब्लिक जाण्यासाठी, पब्लिकांना जाण्यासाठी रांग बनवून ठेवलेली आहे. इथे समोरच गेट आहे, चैत्यभूमीचा गेट आहे, पूर्ण गेट आहे.
झूम करा.
चैत्यभूमीला आलो आपण भेट देण्यासाठी. चैत्यभूमीला चैत्यभूमीला गेट आपण भव्य गेट बनलं आहे बघा. समोरच आहे, बाजूलाच बनलेलं गेट, ओव्हर गेट बनलेलं. वाशे बांधून ठेवलेत लोकांची वाशे आणि ते मंडप बांधायचं चाललंय. इथे मंडप बांधून तयार आहे बघा. आपल्या चॅनल दाखवतो मंडपचं काम चालू आहे इथे. इथे सर्व मंडपचं काम चालू आहे बघा. इथे मंडपचं काम चालू आहे. 6 डिसेंबरची तयारी ते आपल्या चॅनल दाखवतं बघा. ते तयारी चालली 6 डिसेंबरची तयारी, 6 डिसेंबरची तयारी चालली. इथे अशोक स्तंभ आहे, अशोक स्तंभाच्या समोरच तयारी चालली बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा, ते तयारी चालू आहे. अशोक स्तंभ तयारी, वाशी आणि तयारीची तयारी चालली. चालू आहे तयारी. 6 डिसेंबरची तयारी बघते आपल्या चॅनल दाखव बघा. ही मैदान आहे, मैदानाच्या समोरच तयारी चालली. 6 डिसेंबरची इकडे तयारी चालली. 6 डिसेंबरची तयारी बघा चालली लोकांची. इथे बांबू बांधायचं चाललंय. ते पुन्हा तयारी चालली 6 डिसेंबरची. आपल्या चॅनल दाखवतो बघा, तयारी चालली ते.
बाबासाहेबांचे पूर्ण पुस्तक आहे, इथे फोटो स्टॉल आहे. आणि इथे बघा, बुद्धांचे फोटो आणि मूर्त्या इथे ठेवल्यात. इथे सगळं स्टॉल आहे, नक्की व्हिजिटिंग करा. चैत्यभूमीच्या बाजूचा परिसर दाखवला आहे. नवीन नवीन कॅलेंडर पण आलेत आणि ते बघताय बुक स्टॉल पण लावलेत आणि संविधानाची कॉपी ते विक्री आहेत. तुम्ही नक्की व्हिजिटिंग करा. स्टॉल लागलेत बघा, झेंडे बिंडे आणि कॅलेंडरचे स्टॉल आहे, नक्की व्हिजिटिंग करा. आपल्या समाजाचे पूर्ण हे स्टॉल लागलेत बघा. झेंडे, पंचशिलेचे चक्र बिक्र इथे ठेवलेत. आणि ते मेन आकर्षण बुद्धांची पुस्तकं आणि बाबासाहेबांची पुस्तकं इथे ठेवलेत. आणि ते नवीन नवीन टाईपचे कॅलेंडर आलेत बघा, आपल्या चॅनल दाखवता बघा. स्कार्फ पण आहे ते. आणि इथे पुढे बघताय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते बघा. हे पूर्ण मूर्तींचे दुकान आहे, मूर्तींची दुकानं स्टॉल आहे. मूर्ती बघा, नवीन नवीन टाईपच्या मूर्त्या पण आहेत आणि किचन बिचेन ठेवले तिथे बघा. आणि ते बुद्धांचे सर्व फोटो आणि सर्व हे ठेवलेत बघा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला होतात फोटो हे पण ठेवलेत. मूर्त्यांचा स्टॉल आहे, नक्की व्हिजिटिंग करा. बाहेरल्या मूर्त्या आहेत, नक्की व्हिजिटिंग करा. पूर्ण स्टॉल आहे, पुस्तकांचा पूर्ण स्टॉल आहे आणि इथे मूर्त्यांचा स्टॉल आहे, नक्की व्हिजिटिंग करा. आणि ते सर्व टाईपचे ठेवले तिथे, नक्की येऊन व्हिजिटिंग करा. मूर्त्यांचा स्टॉल आहे इथे, फोटोंचा स्टॉल आहे, नक्की व्हिजिटिंग करा. इथे बुद्धांची मूर्ती आणि बाबासाहेब म्हणजे बुद्धांची मूर्ती आहे तिथे बघा. आपल्या चॅनल अशोक स्तंभ पण यांच्याकडे ठेवलेले आहे, नक्की व्हिजिटिंग करा. आपल्या चॅनल दाखवता बघा. इथे फोटो पण ठेवले विक्रीला आणि इथे पंचशिलाचे झेंडे पण ठेवलेत. आणि बघा, QR बिआर ठेवले. नक्की कोणाला घेऊन व्हिजिटिंग करा जातील, नक्की व्हिजिटिंग करा.
बाबासाहेबांच्या छोट्या मूर्त्या बघा उभ्या राहिलेल्या मित्रांनो, 250 रुपयाला.
नक्की व्हिजिटिंग करा. भारीतले मूर्त्या यांच्याकडे ठेवलेत. नक्की बाजूबाजूला पुन्हा बुद्धांचे पुन्हा वस्तू आणि कॅलेंडर बिलेंडर, नक्की व्हिजिटिंग करा. भारीतल्या यांच्याकडे सर्व त्याच्या मूर्त्या आहेत बघा. आपल्या चॅनल दाखवल्या बाबा बुद्धांचे पण मूर्त्या आहेत. हे बघा, तयारी बघा, पूर्ण चालली तयारी चालली यांची. लोक बोक बिक इथे घेऊन जातात, नक्की व्हिजिटिंग करा. आणि बाबा देव घेत बघा, चैत्यभूमीतला बाबा देव घेत आहे. इथे
वगैरे सगळं मिळेल तुम्हाला पाहिजे असेल तर पाहू शकता. इकडे
चैत्यभूमीला आपण आलो, जस्ट आलो आहे गेटच्या समोर, चैत्यभूमीच्या समोर चैत्यभूमीला चाललो आहे. आणि ते बाबासाहेबांची समाधी तिथे, समाधी इथे खाली. आणि ते चैत्यभूमीला चला आतमध्ये बघा.
बाबासाहेबांच्या मुलांची समाधी जवळ तुमच्या इथून जाऊ डायसोन जाऊ.
फॅमिलीची माहिती दिली, बाबासाहेबांची पूर्ण माहिती दिली, फॅमिली पूर्ण माहिती इथे दिली.
आणि इथे भिक्खू निवासमध्ये गणपती राहते
इथे बघा सही बी इथे इथे सह्यांचं पूर्ण इथं दाखवलं आणि इथे गाभारा दाखवलं, गाभाऱ्याचा फोटो दाखवतो, चैत्यभूमीचा कोणता परिसर.
आणि इकडे आहे बाबासाहेबांचा स्तंभ. आणि आपली चैत्यभूमी काम चालू आहे, कलर वगैरे मारणं चालू आहे. काय मग ज्या महामानवाने सगळ्यांना समानता शिकवली. तेव्हा मित्रांनो,
समुद्र,
महासागर, अरे सागरा भीम माझा येतो नाही.
महासागर, इथून आपण चाललोय आता चैत्यभूमीला. महासागर आपण चाललोय आता शिवाजी पार्कला अपडेट देण्यासाठी, शिवाजी पार्कमध्ये अपडेट देण्यासाठी. आता भूमीची तयारी बघितली, आता आपण चैत्यभूमीची तयारी बघितली, आता आपण शिवाजी पार्कमधली तयारी बघण्यासाठी चाललो आहे. चला बघायला जाऊया 6 डिसेंबरची तयारी, शिवाजी पार्कमधली तयारी बघण्यासाठी चला जाऊया. तयारी चालली, इथे तंबू बनवून तयार आहे बघा.
फायनल पोहोचलो आपण इथे.
इथे सर्व तयारी चालली बघा, 6 डिसेंबरची तयारी चालली, तंबू बिंबू बांधायचं चाललंय. इथे लोकांना जाण्या जाण्यासाठी पाणी बिण्याची सोय ठेवली बघा. शौचालयाची पुन्हा तयारी चालली, शौचालय बनवून तयारी चालली.
आज तारीख आहे 28.
इथे बघा तंबू बनवायला चालले, तंबू तंबू बनवायला चालले तंबू.
भरपूर तिथे लोक राहतात.
तिथे बघा पब्लिक इथे राहणार, या ठिकाणी तंबू बनवण्याची तयारी चालली. आपल्या चॅनल दाखवता बघा तंबू. ते शौचालयाची पुन्हा तयारी, शौचालयाची तयारी चालली, ते तंबू बनवायचं चालले.
पुढे जाऊ तुम्ही पुढे.
सुविधा दिली बघा. ते स्वच्छता, बाथरूम बिथरूम स्वच्छताची इथे तयारी केली बघा. 6 डिसेंबरची पूर्ण तयारी चालली, ते पूर्ण तयारी चालली बघा. आपल्या चॅनल दाखवता बघा, 6 डिसेंबरची पूर्ण तयारी चालली. इथे इथे लोकांची तयारी, राहण्याबिण्याची तयारी बघा. ते तंबू बांधून तयार आहे इथे बघा, तंबू आणि ते तयारी चालली बघा, 6 डिसेंबरची तयारी.
बाथरूम बिथरूमची सोय सुविधा इथे बनून तयार आहे. इथे 6 डिसेंबरची तयारी बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. 6 डिसेंबरची तयारी चालली, तयारी चालली, बाथरूम बनवायची तयारी बघा. आणि ही तंबू इथून बाहेर येणार लोकांसाठी तंबू ठेवली तिथे आणि ते तंबूची तयारी चालली आहे बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा, तंबू लावलं बघा.
असल्या कसं व्हायचं?
तंबू लावले बघा. यावर्षी तंबू बनवलं यावर्षी पण 6 डिसेंबरची तयारी आपल्या चॅनल दाखवतो बघा. तयारी चालली 6 डिसेंबरची तयारी आपल्या चॅनल दाखवतो बघा. आता मला जबरदस्त तयारी केली आहे बघा. 6 डिसेंबरची पूर्ण तयारी. तर पूर्ण लास्ट एंडिंगपर्यंत पंखे लागणार बघा. पंखे पण ठेवलेत, लाईटी बिटी सोय ठेवलेली आहे. आणि बाबा जेव्हा पंडाल बनवलेलं आहे लोकांना येणं जाण्याची झोपण्यासाठी पूर्ण पंडाल ठेवलेलं आहे आपल्या चॅनल दाखवतो बघा. पुन्हा पंडालाचं काम चालू आहे बघा. पुन्हा पंडाल बनवायचं चाललं आहे. पूर्ण पंडाल आजूबाजू पुन्हा पंडाल बनवायचं चाललं आहे. बाहेरच्या लोकांना येण्या जाण्यासाठी तयारी चालूच आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. चालले 6 डिसेंबरची पूर्ण तिथे पूर्ण लायटिंगची पूर्ण आणि पंखे ह्याचे पण हे ठेवले या लोकांनी पण पंखे. आणि इथे बाजूला पण तंबू आणि बनतो बघा. असं त्याचा तंबू बनणार. 6 डिसेंबरची जबरदस्त तयारी चालली आपल्या चॅनल दाखवतो. आणि एकदम बारीक बारीक तयारी चालली. लोकांना लागणारी सोय सुविधा इथे ठेवली बघा. तंबूची तयारी बी चालली इथे बघते आपल्याला आजूबाजूला पूर्ण बाथरूमची पण तयारी चालली. बाथरूम संडा बाथरूमची तयारी चालली बघा. आपल्या चॅनल दाखवा बघा. इथून पुन्हा बाथरूम संडा बाथरूमची तयारी चालली आजूबाजूला. ते अजून बनवायचं चालू आहे. बाथरूमचं काम चालू आहे अजून. वॉशरूमचं पण काम चालू आहे. त्यांच्या बाजून वॉशरूम बनवून. आणि इथे फक्त पंख्याचं म्हणजे आकर्षण पंखे. बाहेरच्या लोकांना येऊन इथे आराम करण्यासाठी पंखे पण लावून ठेवले. लायटिंग ते अजून काम चालू बघा. इथे बघा कथा बिथा चालून तयारी पण चालूच आहे अजून. तयारी अजून चालूच आहे लोकांची बघा. भरपूर काम चालूच आहे अजून. बाजूला आजूबाजूला पंखे लाईटी बिटी लावून ठेवलेत. आता तो लाईटीचं कनेक्शन करून चेकिंग करून बघणार आणि तुम्हाला प्रत्येक ह्याच्याची अपडेट आपण देत राहू बघा. लाईटी बिटीचं पूर्ण पंखे बिंखे सगळे पंखे लावणार. असे पंखे लावा लावा जाणार आणि बाजूनी लाईटी बिटी पण लावणार आणि पंख्याची पुन्हा अपडेट देत राहू तुम्हाला. पुढच्या टायमाला पण अपडेट देण्याचा प्रयत्न करू. 6 डिसेंबरची बाथरूम
लाईट सुरू.
तेव्हा बाथरूमची तयारी चालू आहे. बाथरूम बनवणं चालू आहे. ते काय काय ठिकाणी पाहत आणून ठेवलेत. अजून भरपूर बनवणं बाथरूम बिथरूम बघा. आपल्या चॅनलवर बघा बाथरूम तयार होत चाललं आहे. बाथरूमची तयारी चालू आहे. बाथरूमची तयारी चालली बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा. तयारी जबरदस्त चालली. ते पंखे बिंखेचं कनेक्शन करणं चालू आहे. पंख्याचं कनेक्शन चालू आहे करणं आणि तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतो प्रयत्न. आणि ते मध्ये ते पंखे लावले बघा. पंखे 6 दिवसामध्ये पूर्ण रंगत हे बघा, हे बघा, पंखे, मोठे ते पंखे आणि हे बघा लहान पंखे, मोठे पंखे बघा. आणि लाईटीचं कनेक्शन लावायचं चाललं इथे. आणि ते पंख्याचं जोडणं चालू आहे, पंख्याचं जोडणं लावणं चालू आहे, पंख्याचं काम चालू आहे. आणि तंबू पूर्ण तयार आहे, पंख्याचं पण कनेक्शन चालू आहे. शिऱ्या बिऱ्या ठेवले तिथे, तसं पाहिजे तसं बनवून घेतात. नवीन नवीन टाईपच्या कटाव जोरात बनवून चालले. ते बघा, पूर्ण नवीन पंखे बघा, पंखे आणि अल्लोजनचं काम चालू आहे. लिजन बिलेजन पंख्याचं काम चालू आहे.
बघा या लाईट.
हॉलिजन पंखे सर्व काम चालू आहे बघा.
छान सोय सुविधा यावर्षी बघायला मिळणार आहे.
आणि ते बघा काम चालू आहे, हॉलिजन लावायचं चालू आहे आणि ते पंखे जॉईन करायचं चालू आहे. आणि जुने बांबू वाटतात गेल्या वर्षाचे, ते पंखे पण नवीनच लावायचं चालू आहे. आणि हॉलिजन बिलिजन बघा, भीमसागरसाठी पब्लिक इथूनच इंटरेस्टमध्ये एंट्री करतात आणि एंट्री करता करता इथूनच जाणार. तयारी चालली, 6 डिसेंबरची तयारी चालली. आपल्या चॅनल दाखवत बघा, 6 डिसेंबरची तयारी, जोरदार कामं चालू आहे बघा.
जोरदार कामं चालू आहेत, पाहू शकता.
आपल्या चॅनल दाखवत बघा, बाजूला भरपूर कटावचं कामं चालू आहे, तंबूचे कामं चालू आहे, कामं चालू आहे, कामं चालू.
हे डॉक्टरांसाठी
कटाव इथे बनवणं चालू आहे बघा. तयारी झाली, तयारी चाललीच आहे. 6 डिसेंबरची तयारी चाललीच आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. कटाव बनवून मोठा तंबू आणि इथे मोठा तंबू बनवला बघा. तंबू बनवायचा चाललाय. आपल्या चॅनल दाखवतो बघा. काम चालूच आहे. 6 डिसेंबरची तयारी चाललीच आहे. तयारी तयारी चालली.
त्यांच्या
तंबू तयारी चालली, तंबूची तयारी बनवायची चालली बघा. दुसरीकडे आलो तंबूची तयारी आणि ते काम चालूच आहे. 6 डिसेंबरची तयारी तयारी चाललीच आहे. 6 डिसेंबरची तयारी. इथे बघा, इथे कपडे आणून ठेवलेत. इथे तंबू लावणार आणि बाथरूम बाथरूमची तयारी बी चालली इथे बघा. आपल्या चॅनल बघा. आणि इथे बघताय आपल्या चॅनलचा माध्यम तुम्हाला दाखवतो, पुन्हा तयारी झालीच आहे. ते बघा, इथे दुसरीकडे तंबू करायला आलो आपण. दुसरा तंबूचा परिसर दाखवतो. इथे तयार होऊन तयारी झालीच आहे तंबूची, पूर्ण तयारी झालेलीच आहे.
मंडप
आणि पंखे लावून तयारच आहे.
आणि इकडे सर्व मंडप तयार झाला आहे.
पंखे तयारी चालली, लाईट विटिंग सर्व तयारी झालेली आहे. तिथे बघा, सर्व तयारी झालेलीच आहे.
आपण बघू शकतो.
तिथे बघा, तयारी झालेलीच आहे. म्हणजे तयारी आपल्या चॅनल दाखवतो बघा. 6 दिवसाची तयारी, मंडप बिंडप बांधायचं चाललंय बघा. इथे तयारी चालली बघा. संसार इथे स्टेज बी बांधणार इथे.
चला.
चला या पुढचा व्हिडिओ बघितला कसं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.